सध्या भारत पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी बदलापूरमध्ये महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पश्चिम येथील महालक्ष्मी मंदिरात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारताचा झेंडा हातात घेऊन पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी आसपासच्या परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद होता, मुर्दाबाद आहे आणि यापुढेही मुर्दाबादच राहणार असून पुढील काही तासातच पाकिस्तानचा पराभव करण्यासाठी भारताला शक्ती मिळावी यासाठी देवीला साकडे घातले असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे. तसेच पाकिस्तानला सुरुवातीपासूनच भारतीय सैन्य सडेतोड उत्तर देत असून त्यांना अशाच प्रकारे अधिक शक्ती प्राप्त होऊन त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी महाआरतीचे आयोजन केले असल्याचे शिवसेना शहरप्रमुख किशोर पाटील यांनी म्हटले आहे. भारत पाकिस्तान युद्धामध्ये भारतामधील देखील अनेक सैनिक शहीद झाले असून त्यांच्या आत्म्यास शांतीप्राप्ती होण्यासाठी देवीकडे प्रार्थना केली असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश पदाधिकारी हेमंत रुमणे यांनी म्हटले आहे. यावेळी भारत पाकिस्तान युद्धामध्ये पाकिस्तान 4 दिवस सुद्धा टिकणार नसल्याचे काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष संजय जाधव यांनी म्हटले आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे दादासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी प्रीतम वानखेडे तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाकिस्तान मुर्दाबाद होतं, मुर्दाबाद राहील आणि मुर्दाबाद याच्या पुढे पण राहील. प्रश्न असा आहे की भारतीय सीमेवरती गेल्या 15 ते 20 दिवसापासून नाहक भारतीय सीमेच्या अंतर्गत असणाऱ्या लोकांचा पाकिस्तान जीव घेत आहे आणि भारतीय सेना ही जशास तशी त्याला उत्तर देत आहे. गेल्या 70 वर्षापासून भारताचा संयम हा सगळ्यात मोठी ताकद होती आणि जगाला या देशाची सैन्याची वायुदलाची ताकद काय असते गेल्या 15 ते 8 दिवसापासून दिसलं आहे. आणि भारतीय सैन्य दलाचं मनोबल आणि राष्ट्राचं मनोबल वाढवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथं आम्ही देवीला साकडं घातलेलं आहे की आता तरी पाकिस्तानला बुद्धी दे आणि भारताच्या शरणे गेल्या 70 वर्षापासून भारताची जे छुपीत युद्ध ते करत आहेत ते आता भारताच्या समोर त्यांचा टिकावा लागणार नाही आहे. देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे की राष्ट्राला आणि भारताच्या सीमेलगत जे सैनिक लढत आहेत त्यांना शक्ती देव. ते आणखी ऑलरेडी ते शक्तिवान आहेतच, पण त्यांना शक्ती देव आणि पाकिस्तानचा पराभव येणाऱ्या काही तासामध्येच झाला पाहिजे, ही आम्ही देवीच्या समोर कळकळीची मागणी आणि विनंती केलेली आहे.
सैन्यासाठी म्हणजे महाआरती आज केली आणि सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे आणि सैन्याला चांगली ताकद मिळाली पाहिजे. भारतीय सैन्याचा विजय आहे आणि विजय होत राहो यासाठी देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे आणि पाकिस्तानच्या ज्या कारवाया आहेत त्यांना सडेतोड उत्तर आपले भारतीय सैनिक देत आहेत, त्यांना अशीच शक्ती देवीने द्यावी यासाठी आम्ही इथे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष मिळून महाआरती केलेली आहे आणि देवीला साकडं घातलेलं आहे.
आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज जे भारतामध्ये युद्ध चालू आहे, पाकिस्तान भारताचं जे युद्ध चालू आहे, पाकिस्तान जे कुरघोड्या करून जे आपल्या भारता देशावर अतिक्रमण करून ते हल्ला करत आहेत आणि त्या निर्दोष आपले काही नागरिक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि ह्या कारणाने केंद्राने आज जो मोठा निर्णय घेतला, भारत पाकिस्तानचे युद्ध चालू आहे ते युद्ध सुरू केलं, तिथं खरोखर बोलतो खूप चांगला निर्णय घेतला. आणि आज आमचे जे जवान शहीद होत आहेत, आज आपल्या जास्ती करून आपल्या महाराष्ट्राचेच जवान शहीद होत आहेत, त्याच्या रोज बातम्या येतात. आज त्या शहीदाच्या जवानाच्या आपण आत्मिक शांती लाभण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी पक्षाच्या वतीने जे महाआरतीचे आयोजन सर्वांनी केलं आहे.
नाही, निश्चितपणे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर एकंदर आपल्या केंद्र सरकारने आणि भारतीय आर्मीने, इंडियन आर्मीने ज्या प्रकारची कारवाई पाकिस्तानामध्ये करायला हवी होती, पाकिस्तानाबरोबर जी करायला पाहिजे त्या पद्धतीचं सैन्याचं काम चालू आहे. आणि आपल्या 1971 नंतरचं हे मला वाटतं तिसरं पाकिस्तानबरोबरचं आपलं युद्ध असणार आहे. आणि या युद्धामध्ये भारत आपला देश हा एक पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याच्या दृष्टिकोनातून आता वाटचाल चालू आहे. पाकिस्तान जर हे युद्ध आपलं चालू झालं तर 4 दिवससुद्धा पाकिस्तान भारतासमोर टिकणार नाही आणि पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्याचं हीच एक संधी आहे. त्यामुळे आपल्या इंडियन आर्मीचं या ठिकाणी आम्ही मनापासून कौतुक करतो. आपल्या सैनिकांच्या जीवावर आज आपण इथे सगळेजण या स्थितीमध्ये आहोत, कारण आपलं सैन्य तिथे 24 तास आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी उभं आहे. आणि आपलं केंद्र सरकारला सुद्धा सर्व देशातील सर्व राजकीय पक्षांनी जाहीर समर्थन दिलेलं आहे आणि केंद्रालाही सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला नामोहरम केल्याशिवाय माघारी परतायचं नाही, पाकिस्तानच्या चारी मुंड्या चीत करायचं आहे. आणि आपल्या सैनिकांचं आणि आपल्या केंद्रातल्या शासनाचं मनोबल वाढवण्यासाठी आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे आम्ही महाआरतीचं आयोजन केलं होतं. त्यामुळे आमच्या सैनिकांना, इंडियन आर्मीला जय जवान जय किसान ही आपली ताकद आहे, ही ताकद आपण दाखवून द्यायची वेळ आलेली आहे असं आव्हान त्यांना करतो. धन्यवाद.
आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे इथे देवीला साकडं घालण्यासाठी आलोय की आपल्या वीर जवानांचं मनोबल अजून वाढावं. आजपर्यंत भारताचा फक्त चांगुलपणा पाकिस्तानने पाहिलेला आहे, पण आता आपण कशा प्रकारे अटॅक करतोय हे सुद्धा पाहिलेलं आहे. आणि याच्यात मोठा मुद्दा म्हणजे असा आहे की सिंदूर 2.0 हे जे ऑपरेशन आहे याच्यात सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोन ज्या महिला आहेत, या महिलांची कामगिरी जी आहे ती खूपच आणि खूपच म्हणजे मोठी आणि उल्लेखनीय आहे. त्यामुळे मला अभिमान आहे की दोन महिला ह्या प्रकारे अशा प्रकारे काम करतायत की ते ऑपरेशन सिंदूर 2.0च्या त्या एक मोठा सहभाग आहेत. आणि यामुळे आम्ही देवीला साकडं घालून आज आमचे जे वीर जवान बंधू आहेत त्यांच्यासाठी एक त्यांचं मनोबल वाढावं, त्यांना एक चांगल्या प्रकारे जीवन जगता यावं यासाठी आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.